कुरुंदवाड एस टी आगाराच्या बस आषाढी एकादशी सज्ज, तेरा जुलै ते अठरा जुलैपर्यंत पंढरपूर मार्गावर एस टी धावणार. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी असल्याने पंढरपूर येथे श्री विठ्ठल भक्त व वारकरी संप्रदायाला दर्शनासाठी जाण्याकरिता कुरुंदवाड आगारानं कुरुंदवाड ते पंढरपूर या मार्गावर एस टी बसेस सोडल्या असल्याची माहिती आगार व्यवस्थापक नामदेवराव पतंगे व रवींद्र भोसले यांनी दिली.
जुलैपासूनच आषाढी एकादशीसाठी पंढरपूर येथे जाण्याकरिता अठरा जुलै अखेर एस टी बसची सुविधा कुरुंदवाड एस टी आगारानं केली आहे. तेरा जुलै ते पंधरा जुलै अखेर या मार्गावर नऊ एस टी बस धावल्या आहेत, तर सोळा व सतरा जुलैला दररोज दहा एस टी बसच्या फेऱ्या आहेत. सकाळी सात पासून कुरुंदवाड येथील बसस्थानकामधून एस टी बस सुटणार आहे. पुरुषांसाठी कुरुंदवाड ते पंढरपूर या दरम्यान जाण्यासाठी दोनशे पंचवीस रुपये तिकीट दर असणार आहे. तर विविध योजनांचा महिला व ज्येष्ठ नागरिकांना या एस टी बसमध्ये सवलती मिळणार आहेत. तर उमळवाड तालुका शिरोळ येथील वारकऱ्यांनी पंढरपूर येथे जाण्यासाठी एक एस टी बस बुक केली आहे. तसेच तळ तळंदगे तालुका हातकणंगले येथील वारकऱ्यांनी दोन एस टी बस बुक केल्या आहेत. एकंदरीत कुरुंदवाड एस टी आगारानं आषाढी एकादशीसाठी विठ्ठल भक्त व वारकऱ्यांसाठी एस टी बसची सुविधा केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.